ह्या ज्या प्लेट आहेत ना ह्या खूप भारी यायला पाहिजे, ह्या पाहिजे तशा आल्यात अगदी. तुम्हाला कशा वाटलं मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी नक्की नक्की सांगेन की मी हे कसं केलं ते. तुम्ही कोण आहे? माता राणी आहे ना तुम्ही, तुम्ही माझी लक्ष्मी आहे. तर माझ्या बाबूचे मी आता पाय धुतले आहे. हे घे पाय द्या मम्माला. हे तुम्हाला फ्रूट पण, हे पण, हे पण आणि कपडे पण नवीन. ही एक तुम्हाला मी सांगून देते, मी तयारी तर केलेलीच आहे. फ्लावर आहे, फरसबी याच्यामध्ये. तर आजची भाजी जी आहे ती आहे मिक्स व्हेज, तर ती तुम्हाला बघायची असेल तर ब्लॉग पूर्ण बघा. वगैरे करून ठेवली होती. जसं आपल्याला साडी घालायला त्या टायमाला टाईम नसतो ना, तर पटापट आपण जेव्हा साडी घालतो तेव्हा ती साडी काय होतं माहिती आहे का, बरोबर येत नाही, एक तर तिच्या प्लेट्स पण चांगल्या येत नाही. तर मी ना ही अशा प्रकारे हिला प्री प्लेटिंग करून ठेवली होती. तर तुम्हाला मी ना साडी घातल्यानंतर कळेल. हा पदर आहे, हा बघा हा पूर्ण पदर आहे. आणि ना साडीची प्री प्लेटिंग करून मी मस्त तिची घडी पण घालून ठेवली होती. अशी त्याला बोलतात बॉक्स फोल्डिंग बोलतात. ह्या साडीच्या आपल्या खालच्या प्लेट्स आहेत बघा. इथं माझी साडी घालून झालेली आहे. तुम्हाला मी नंतरला दाखवते की साडी ॲक्च्युअलमध्ये कशी दिसते पूर्ण लुक. पहिल्यांदा आहे ना, हे बघा तुम्ही माझा ब्लाऊज पण बघून घ्या. ह्या पिन पण काढणार आहे मी, मोठा पिन इथं लावून ठेवला होता, कारण साडी प्री प्लेटिंग करताना आपल्याला भरपूर पिनं लागतात, म्हणजे मला वाटतं दहा ते बारा पिनं लागतात प्री प्लेटिंग करताना. तर साडी मी तुम्हाला लुक दाखवायचं आहे मला साडीचा. I know मला माहिती तुम्हाला दिसते की नाही, पण मी नंतर तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण रेडी होऊया, दसऱ्यासाठी मस्त अशी तयारी करूया. तर चलो, तर तुम्हाला तर मी सांगितलं जसं की आता प्रोडक्ट सध्या इथं काहीच नाही, जे आहेत त्याच्याने आपण आता मेकअप करतोय, तर करून घेऊया ना मेकअप. आज मॉइश्चरायझर हा हा खूप ऑइली आहे मॉइश्चरायझर. लिप बाम नसेल ना तर इथं पण ते लावू शकता, सगळीकडे लावायचं. मला तर असं वाटतं मला साडी माझी खूप आवडली. तुम्हाला मी नंतर पूर्ण दाखवेन साडीचा लुक ॲक्च्युअलमध्ये कसा दिसतोय. ठीक आहे, तर मी मॉइश्चरायझर लावला, तुम्ही बघू शकता मॉइश्चरायझर लावूनच पूर्णपणे स्किन किती भारी दिसायला लागली ना. चला आता आपण करतो दसऱ्यासाठी असं सिम्पल मेकअप, कारण की आपल्याला आहे बरीचशी कामं म्हणून आपण सिम्पल मेकअप बोलतोय. ठीक आहे, तर एकदम अफोर्डेबल प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. जसं की तुम्हाला मी आधी पण हे काय काय यातले प्रोडक्ट दाखवलेत, पण आज पण दाखवून देते. तर आता इथं आपण करेक्टिंगसाठी हे यूज करणार आहे इनसाईडचं. आता माझ्याकडे जास्त माझे करेक्ट माझे जास्त इथं डार्क सर्कल नाही दिसत आहेत, म्हणून मी नॉर्मल इथं लावलं की त्या ब्राऊन शेड ब्राऊन शेडने आपण करेक्टिंग करूया आज. ओके, तर मी हे फिंगरनीच हे करणार आहे. आज ब्रशसुद्धा नाही आहेत घरामध्ये, तर मी हे तुम्हाला सांगते फिंगरनी पण आपण कसं करू शकतो. हां, थोडं थोडंच आहे, मला एवढं पण नाही आहे.
तर ह्याला मी फिंगरनी ब्लेंड करते. आणि काय करायचं, जेव्हा आपण डार्क कुठला पण शेड लावतो ना इथं करेक्टिंगसाठी, तर त्याला आपल्याला न्यूट्रल पण करायला लागतं नंतरला. न्यूट्रल करण्यासाठी ना आपल्याला लाईट शेडनी तिथं थोडंसं त्याला न्यूट्रल करून टाकायचं आहे. तर आता मी इथे यूज करणार आहे, आपल्याकडे आहे हा फाउंडेशन हुडा ब्युटीचा, ओरिजिनल नाही आहे हा, पण चांगला इफेक्ट देतो. तुम्ही पण ह्या यूज करू शकता, म्हणजे तुम्हाला जर स्वतःसाठी पाहिजे असेल तर. तर मी याचे पंप्स घेतले इथं एक दोन. तर मी काय करते, मी आता माझ्याकडे दुसरा करे दुसरा कन्सिलर नाही आहे, म्हणून मी डायरेक्टली आहे ना फाउंडेशन अप्लाय करते. तर तुम्हाला मी दाखवते हा फाउंडेशन मी कसा लावते. फिंगरने लावून घेते. आणि आज मी तुम्हाला आहे ना ब्युटी ब्लेंडर अप्लाय करून दाखवते की ब्युटी ब्लेंडर. आणि काय करायचं, कधी पण जेव्हा आपण फाउंडेशन लावतो ना तेव्हा दोन्हीकडे आपण लावून नाही घ्यायचं कधी पण, कारण जेव्हा दोन्हीकडे लावलं ना आपण तर काय होतं, एक साईड पूर्ण ड्राय होऊन जाते लगेचच हा आपण ब्लेंड करेपर्यंत. म्हणून मी आता एक साईडलाच लावलाय आणि तो तुम्हाला मी ब्लेंड करून दाखवते. ओके, चलो आता याला ब्लेंडिंग करूया. ब्युटी ब्लेंडर आहे, शिल्सचा आहे माझ्याकडे हा ब्लेंडर, चांगला आहे. अंडर आईज करताना कधी पण आईज वरती पाहिजे, नाही मग क्रीजला येत नाही आपल्याला. काय बघते तू? हं? तुला करायचंय? रित्वी हल्ली माझे सगळे प्रोडक्ट घेते आणि सगळे काढून ठेवते. लिपस्टिक तिने सगळ्या माझ्या खराब केल्या. सांगू तुझं नाव? इथं इथं पनिशमेंट भेटते तुला, सांगू नाव? आणि तुम्ही ओके, तिला वाटते मम्मा चालले कुठं, आज दसरा आहे तर मम्माने साडी घालून चालले कुठं, तिला नवीन कपडे अजून घातलेत नाही ना म्हणून. तर आता बाकीचं ना मी तुम्हाला हे पण सांगते की ब्युटी ब्लेंडरवरती प्रोडक्ट घेऊन अप्लाय नाही करायचं, सगळं प्रोडक्ट निघून पण जातं आणि बेस चांगला होत नाही. तर मी परत हे फिंगरने घेते आणि ह्या साईडला करते. ह्या साईडचं तुम्ही बघितलं का, जेवढा प्रेशर आपण कमी टाकू ना तेवढं ना छान होतं आपलं बेस. साईडला हो, काय रित्वी आली, माझं हे मेकअप करता करता मध्ये मग रित्वीला हँडल करावं लागतं मला. तुम्हाला जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं की ती मला सोडतच नाही, माझ्या मागे मागेच येते. काय झालं बेटा? तर आता मी काय करते, हा आता थोडंसं प्रोडक्ट ना मी मानेला पण लावते. आणि आजचा ब्लॉग पूर्ण तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दसरा स्पेशल रेसिपी पण भेटणार आहे आणि हा मेकअप तर बघायला भेटतोयच. पण तुम्ही मला हे नक्की सांगा का तुम्हाला जर साडी प्रिप्लेटिंग जर शिकायची असेल माझ्याकडनं, कारण की ॲक्च्युली माझा खूप चांगला ह्याच्यामध्ये प्रोफेशनल कोर्स झालेला आहे, पण कसं होतं माझी प्रॅक्टिस नव्हती होत ना, त्याच्यामुळे मी साडी स्वतःची नीट नव्हती घालत. कारण याच्यामध्ये येतील मला कमेंट करायला की आधी स्वतः साडी घालायला नीट शिक. तर मी माझं असं आहे, मी माझी साडी ना व्यवस्थित घातली ना, पण मी समोरची साडी एकदम परफेक्ट घालून देऊ शकते. ओके, आता हे मी पल्लू थोडं मोठंच ठेवलेलं आहे, कारण की हे माझ्या साईजच्या हिशोबाने ठेवलेलं आहे. ह्याच्यापेक्षा छोटं पण खूप छान वाटलं असतं. तर आता झालंय. आता मी काय करते, प्रोडक्ट व्हॅनिटी जिथे आहे तुम्हाला माहिती आहे, सांगितले मी. आता आपण करतो ह्याला सेट. आता ह्याला सेट मी कशाने करणार आहे, ही आहे आपली लॅक्मेची पावडर, ही खूप स्वस्त आहे, हे तुम्ही लोक यूज करू शकता कोणत्याही फंक्शनला. आणि जे जरासे मीडियम टू डार्क आहेत त्यांना ही पावडर चांगली वाटणार आहे. आणि किंवा आपल्यासारखी कोण असे फेअर असतील त्यांना पण ही पावडर आहे ना अशी पिंक अंडरटोनमध्ये जाते, तर चांगला लुक येतो याच्याने पण. तर मी ही ओल्या ब्युटी ब्लेंडरवरतीच घेतली पावडर ही बघा, तर तिच्याने मी सेट करते. तुमचा मेकअप बिलकुल हलणार नाही, खूप सिम्पल दिसणार आणि छान पण वाटणार. हे बघा, ह्याच्यानेच लावणार मी. मी पफ घेतलाय का इथं? नाही घेतलाय. आणि मी हा जो हे जे मेकअप वगैरे दाखवते ते मी माझ्या बहिणींसाठी दाखवते, ज्या माझे व्हिडिओ बघतात, ज्या मला छान छान कमेंट करतात त्यांच्यासाठी दाखवते. अदरवाईज कुणी मला वाईट कमेंट करायला येऊ नका इथे. करायचं असेल तर चांगली कमेंट नक्की करा. तर मी आता ह्याच्यानेच पूर्ण हा बेस आहे बघा सेट करते आणि मग तुम्हाला दाखवते. एकदम अफोर्डेबल प्रोडक्ट लावले मी आणि बस, बाकी काय नाही लावले, टिकली लावले. आणि आता घरात हा लिपस्टिकचा आपल्याकडे पॅलेट होता, त्यातल्या अर्ध्या लिपस्टिक माझ्या पोरीने गायब केला, अर्धे बघा यांनी सगळं खराब करून टाकलं त्या दिवशी. तर आता आपण यातली जी सुकलेली नसेल ती आपण लावूया. तर मोस्ट ऑफ मी विचार करते की हे जे दोन शेड आहेत ना ह्याच्यातला कुठला तरी एक लावूया डार्क, कारण की साडीचं चा कलर खूप लाईट आहे म्हणून. तर आपण आता हा बघूया, सुकलेला नसेल तर. अयला, मी आज आउटलाईन नाही करत आहे, बापरे. हम्म बघा हा शेड आहे ना खूप डार्क झाला, कारण आज मी आउटलाईन नाही केले. पण ठीक आहे, डार्क शेड पण खूप सुंदर वाटून येतो, पण त्याला मी नीट करून घेते. पहिल्यांदा ना आपण काय करूया, केस बांधून घेऊया. आता मी इथं जुडाच करणार आहे, कारण की खूप काम आहेत. जुडा करते विदाऊट फणी. केस होतात सेट विदाऊट फणी, पण असं नाही की फणी पाहिजे. आता मी काय करते, याचं आंबोडा बांधून घेते. आणि आंबोडा पण तुम्ही बघा किती सिम्पल आणि इझी बांधते मी, आणि खूप छोटा येणार आहे आंबोडा. झाला. आता मी काय करणार आहे, ह्याला आपण लावूया गजरे. गजरे तर बघून घ्या मॅडम तुम्ही सगळं. हम्म औ आऊ काय करते मी इथं याला ना इथं अटकवते या पिण्याला. ओके, हम्म त्याच्यानंतर मग त्याला इथं असं हे करते. हे केस तर निघणारच आहे. ओके, पटापट रेडी होतोय आपण. झालं, आता आपण घालतोय ज्वेलरी. चलो ज्वेलरी घालूया. हे घालते मी आज. ह्याला काय बोलतात मला कमेंट करून सांगा. चुपच. हे का घालते कारण की ह्याच्याने खूप छान वाटणार आहे. हे थोडंसं व्हाईटला व्हाईट करून टाकते मी. मी बरोबर लावलं का बघा. मला वाटतं हे नुसतं घातलं तरी पण छान वाटणार आहे, गरज नाही. मी याच्यावरती व्हाईट कानातले घालत नाही कारण की व्हाईटला व्हाईट होऊन जाईल, म्हणून मी हे वाले हे बघा हे असे कानातले घालणार आहे. हम्म हो मस्त वाटते. हम्म आता मी यावाल्या बांगड्या घालते मोराच्या, ज्या माझ्या बेबी शॉवरच्या आहेत त्या घालते. हम्म आता मला सांगा, मी हा मंगळसूत्र घालते कारण की मला हा छान वाटतोय. छोटा काढू का? ए बाई, मी काय काय करून ठेवलं. हम्म मस्त वाटतंय, रिच लुक आला. ह्या ही साडी इथून थोडी मला नीट अटॅच करायची आहे, मग झालं. आता मला सांगा नोज पिन मी कोणती घालू? ही काही हम्म ही पण मस्त वाटते, मराठमोळी. आता ही बघू आपण ट्राय करून, कुठली चांगली वाटते ती ठेवू. आ ओ कमेंट करून सांगा मी कुठली नथ घालायला पाहिजे होती ती. रेडी झालोय आपण आता. तुम्हाला तर मी साडीचा पूर्ण लुक दाखवते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या आहेत आपल्या चेस्टच्या प्लेट, म्हणजेच आपल्या पल्लूच्या प्लेट्स. त्याच्या तुम्ही प्लेट बघा किती सुंदर आल्यात, विदाऊट इस्त्री केलेली आहे मी आणि किती सुंदर वाटत आहेत. आणि हे बघा पल्लू पिनअप फाईल केलेला तसंच. आणि आता तुम्हाला मी मिऱ्या दाखवते. तुम्ही या बघा मिऱ्या बघा कशा आल्यात. ह्या ज्या प्लेट आहेत ना ह्या खूप भारी यायला पाहिजे, ह्या पाहिजे तशा आल्यात अगदी. तुम्हाला कशा वाटलं मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी नक्की नक्की सांगेन की मी हे कसं केलं ते. त्यासाठी मला तुमची कमेंट पाहिजे की साडी म्हणून, तर तुम्हाला मी साडी प्रिप्लेटिंग शिकवणार आहे. तर बघून घ्या ओव्हरऑल माझा लुक एकदम पटकन केला आणि कमी प्रोडक्टमध्ये केला आणि खूप छान वाटते साडी. सगळ्यात जास्त म्हणजे साडी खूप सुंदर आले आणि मी कशी दिसते आणि कोणती नथ मी वेअर करायला हवी होती तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला ही वाटली योग्य म्हणून मी ही लावलेली. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. तुमची मस्ती बघा, बिलकुल ऐकत नाही, सगळ्या वस्तू माझ्या बाहेर काढल्यात आणि बघा कशामध्ये बसले. उठ उठ, नाही उठायचं, ठीक आहे, नको उठू, थांब तुला बघतो. आपण लावूया तोरण आपल्या दरवाजाला. चलो आता आलोय आपण किचनमध्ये आणि किचनमध्ये येऊन करायची आता आपल्याला कामं, ती पण साडी घालून, कारण की आज आहे दसरा. तर दसऱ्यासाठी आपण स्पेशल बनवते काहीतरी आपली रेसिपी. पण रेसिपी बनवायच्या आधी आपण इथं करतोय चहा बनवते मी इथं, कारण चहा लागतोच. तर आता चहासाठी मी याच्यात साखर, चहा पावडर सगळं टाकते. आणि मग आज तुम्हाला तर बघायला भेटेलच की मी आज काय रेसिपी बनवणार आहे आमच्या घरामध्ये, तर तुम्ही कंटिन्यू बघा ब्लॉग. हे बघा, ही एक तुम्हाला मी सांगून देते, मी तयारी तर केलेलीच आहे. फ्लावर आहे, फरसबी आहे याच्यामध्ये. तर आजची भाजी जी आहे ती आहे मिक्स व्हेज, तर ती तुम्हाला बघायची असेल तर ब्लॉग पूर्ण बघा. आणि पुढे अजून एक तुम्हाला एक मी याच्यामध्ये एक व्हेज स्टार्टर पण दाखवणार आहे, तर ती पण तुम्हाला बघायची रेसिपी, तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आपण पहिले चाय बनवून घेऊ, मग बाकीचं करायला घेऊ. मी इथे कटिंग वगैरे तर करून ठेवलेली आहे. त्याच्या आधी तुम्हाला सांगेन की मी इथे छोलेसुद्धा टाकले होते, बट मला असं वाटतं की छोले नको बनवायला, छोले आपण आज स्किप करू आणि दुसरं काहीतरी बनवूया. ओके चलो, पहिला चहा ठेवूया. आणि ह्या साडीला झालेत किती माहिती आहे का, दोन ते तीन वर्ष झाली या साडीला, आणि मी आजही घालते, अजून पण आहेत तशीच आहे, फक्त एकदाच घातली होती मी लग्नाला आमच्या रिलेटिव्हच्या, त्याच्यानंतर मी आज घातले हिला. तर तो ब्लाऊज पण मला बरोबर झाला, बघितलं ब्लाऊजचा गळा, तर बोलते किती वेळा दाखवते. चलो पहिले चाय बनवून घेते पटकन आणि मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. माझ्या कन्येचं कन्यापूजन, कारण की मी तसं पण ठरवलंच होतं जर मला मुलगी झाली ना तर मी तिचं असं कन्यापूजन तर करणार आणि लाड पण करणार ना बाबू. चला पाय द्या, पाय ठेवा ताटामध्ये, ताटात पाय ठेवा, असे ठेवा, कसे पण ठेवा जसे तुम्हाला जमतील तसे, ठीक आहे. तुम्ही कोण आहे? माता राणी आहे ना तुम्ही, तुम्ही माझी लक्ष्मी आहे. तर माझ्या बाबूचे मी आता पाय धुतले. मला काल करायला नाही भेटलं, पण मी विचार केला की दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरतीच मी पण करेन. आज दसरा आहे म्हणून आज मी करून घेतला. आता माझ्या बाबूला मी काय काय देणार आहे बघा गिफ्ट, किती खुश आहे माझे बच्चा ना मी बघ. चला आता पहिला मी बाबूला लावून घेणार आहे टिक्का. रित्वी इथं बघ, इथं बघा, मम्मा लावते टिक्का तुम्हाला. आले वेट हा वेट.
पाणी पितो? पाणी पाहिजे?
हा पाणी नंतर पी, सगळं राहून जायचं. हाव पाय द्या, थांबा पाय नंतर द्या. हा आता काय करणार? आता रित्वीला मम्मा काय देते? गिफ्ट देणार आहे रित्वीला. थांबा तुम्हालाच आहे, हे घे. पाय द्या मम्माला. हे तुम्हाला फ्रूट पण, हे पण, हे पण आणि कपडे पण नवीन. हम्म? मम्माला बाप्पा करा.
हट्ट डोक्यावर, डोक्यावर हट्ट, डोकं दाब, डोकं दाब.
हा ठेव, लवकर ठेव. अरे बाबा तीच ना तीच
बस.
तुला, हा म्हणजे पिल्लूला. हा चला मी आज बनवते ना मिक्स व्हेजची भाजी बनवते. त्याच्यामध्ये मी फ्लावर, फरसबी, वाटाणे, बटाटा आणि पनीर घेतलं आहे. तर ही भाजी खूप छान होते खायला आणि मी बनवणार आहे एकदम माझ्या स्टाईलमध्ये पटापट. तर नॉर्मली तुम्हाला दाखवून देते मी साहित्य. कांदा, टोमॅटो आणि ही घेतली हिरवी मिरचीची पेस्ट आणि ही मी अशी अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवले, ती मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि मेन याच्यामध्ये दही टाकणार आहे आणि आपले रेग्युलरवाले मसाले. तर मी आता बनवून घेते. बनवलेली आहे मस्त अशी व्हेज कुर्माची भाजी, त्याच्यामध्ये पनीर वगैरे सगळ्या गोष्टी ॲड केल्यात. आणि साईडला इथे बनवलं मी आपला बनवलं मी मस्त असा आपला हा व्हेज पुलाव. तर दोन्ही गोष्टी बनतात मस्त. वेट करू आपण. तर ही आपली बनलेली आहे दसरा स्पेशल अशी व्हेज थाली. त्याच्यामध्ये आहे मिक्स व्हेजची भाजी, कोशिंबीर आहे आणि हा सगळ्यांचा फेवरेट पुलाव आणि सर्वांच्या आवडीची म्हणजे या पुऱ्या, श्रीखंड आणि पापड. तर ही होती आपली आजची रेसिपी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा दसरा स्पेशल. आणि तुम्हाला पण सगळ्यांना खूप खूप दसऱ्याच्या शुभेच्छा. Bye guys.
घे तुला.
मांडी घाल.
हा,
जरा खुशी को थोड़ी देर के लिए देंगे, मैं इसे गले लगाना चाहती हूँ.
कसं आहे? मस्त.
खुशी आपकी ही बेटी है ना? एक मिनट बाबूजी.